मनोज जरांगे पाटील यांचे दिंडोरी व वणीत जंगी स्वागत. मराठा आंदोलनामुळे सरकारने आरक्षणाबाबत सकारात्मक निर्णय घेतला. त्यानंतर लाखो नोंदी मिळाल्या. त्यामुळे 1.5 कोटी कुणबी दाखले मिळणार. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला असून तो पारित करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावलं जाणार आहे. त्यास पाठिंबा देण्यासाठी सर्व समाजाने पक्ष नेते विसरून समाजासाठी एकत्र येत आंदोलनात सहभाग घ्यावा, असं मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केलं. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड तसेच उपसभापती कैलास मवाळ, वाणीचे लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, नगरसेवक लता बोरसे, नगराध्यक्ष कल्पना गांगुर्डे, भैया मणियार, मोबिन शेख, ॲडव्होकेट प्रदीप घोरपडे, गणेश देशमुख, किरण गांगुर्डे, राकेश थोरात, बंबू शेख, सागर गांगुर्डे, बंटी बागुल, गणेश कड यांनी जरांगे पाटलांचं स्वागत केलं.
नाहीत त्या मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून आरक्षण मिळणार. तोही कायदा मुंबईला गेल्यावर मराठ्यांनी हिसकावून आणलाय. मराठी मुंबईला गेले आणि येताना आरक्षणाचा कायदाच घेऊन वापस आले, मोकळे नाही आले. त्यामुळे त्याचं जास्तच पोट दुखायला लागलं. आता त्याला वाटायला लागलंय पहिल्यांदा 54 लाख गेले, त्यांना आता तर सगळेच गेले. माय बापा आता थोडं काम राहिलंय, फक्त सगळे सोयऱ्यांचे कायदा झालाय, त्याची अंमलबजावणी राहिली. कमवून उभं राहिले तुम्ही, लय बारा उभं राहते का काय? असं मला वाटलं तिकडून आले काय. तिकडा माणूस फिरकतच नाही इकडं, आणि ह्या गर्दीत फिरतो म्हणतो आमच्या तिकडं कोण नाही, ये बरं म्हणा इकडं तू, तुला 6 घंटे लागते ना गर्दीतून मराठ्यांच्या बाहेर पडायला, फक्त येऊन बघ. त्याचा थांबा आता मी अंमलबजावणी तर काही बोलत नाही. एकदा अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांच्या होऊन द्या, त्याच्यात किती दम आहे मला एकदा बघायचा दादा, त्याची वळवळच बंद करतो सगळी. आता मायबाप मराठ्यांना आता थोडं काम राहिलं, फक्त सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी राहिली. पुन्हा एकदा सावध व्हा. घराघरातले नाशिक जिल्ह्यासह दिंडोरी परिसरातले सगळे मराठी पुन्हा एकदा जागे करा. याच्यात राजकारण करू नका, कारण राजकारण्या मराठ्यांसह शेतकरी गोरगरीब सगळ्याच मराठ्यांचं कल्याण या आरक्षणामुळे होणार आहे.
त्यामुळे याच्यात राजकारण आणू नका. अगोदर तुमच्या लेकराला आरक्षण आयुष्याचं द्या, त्याला आयुष्याचे आरक्षण देऊन एकदा भाकरी द्या, मग तुम्हाला राजकारण करायचं करा, पण तोपर्यंत राजकारण आणू नका. तुम्ही स्वतःच्या मुलासाठीच लढायचं शिकायचं आता इथून पुढे, स्वतःच्या मुलासाठी. एकदा तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि ते आरक्षण देण्याचा दिवस आता जवळ आलाय. कायदा झालाय, आता फक्त अंमलबजावणी राहिली. 15 तारखेला अधिवेशन आहे. या अधिवेशनात मी आज या दिंडोरी नगरीतून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जाहीर आवाहन करतोय आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मंत्र्यांना आणि आमदाराला या दिंडोरी नगरीतून आवाहन करतोय की 15 तारखेला जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनात सगळ्या आमदारांनी एक मतान सगळ्या सोयऱ्यांचा कायदा मजबूत बनण्यासाठी आणि अंमलबजावणी करण्यासाठी आवाज उठवा. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आव्हान आहे, आपण आपल्या मतदारसंघातल्या जे आमदार आहेत, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांनी आपण आपल्या आमदारांना आणि मंत्र्यांना फोन करून सांगा, या सगळ्या सोयऱ्याच्या कायद्यामुळं आमच्या लेकराचं कल्याण होणार आहे. सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी एक मतान आवाज उठवा असं आपण आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या आमदारांना फोन करून मराठा बांधवांनी सांगा. 15 तारखेला सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे आणि 15 तारखेला कोण कोण अधिवेशनात बोलणार नाही हे मराठी टीव्ही लावून दिवसभर बघणार आहेत. कोण मराठा आपल्या बाजूला आमदार बोलतोय, जो आपल्या लेकराच्या बाजूला बोलन तो आपला, जो बोलणार नाही त्याला दारात बी उभा करू नका, त्याला पायातले कारण दाखवा कशी असते ती. आपल्या लेकरापेक्षा आपल्याला कोणी मोठं नाही. आणि या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत पक्षापेक्षा नेत्याला मराठ्यांना आता मोठं मानू नका, जातीपेक्षा पक्षातल्या नेत्यांना मोठं मानू नका. आपले लेकरं आणि आपले लेकरं मोठे होतील कसे यासाठी आपण प्रयत्न करायचा. पुन्हा एकदा 10 तारखेला आपण आमरण उपोषण पुकारलंय, यासाठी पुकारलंय, यासाठी आपण आमरण उपोषण पुकारलंय सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून. मायबाप मराठ्यांना, माझं शरीर मला साथ देत नाही पाठीमागच्या उपोषणामुळं, तरी पुन्हा तळ हातावरती जीव आपण घेतलाय, कारण एक जीव गेला तरी चालल, पण या राज्यातल्या करोडो मराठ्यांच्या लेकरं आणि आरक्षण देऊन त्या लेकराच्या चेहऱ्यावर आनंदाने हसू बघायचं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.